नमस्कार, मी डॉक्टर सौ शोभा अरुण उंचेगावकर, औरंगाबाद. शंबर प्रद्युम्न संग्राम. नंतर रागावलेला शंबर आपल्या सारथ्यास म्हणाला, हे सारथी, माझा रथ त्वरित घेऊन ये. मी ज्याचे पालन पोषण केले तोच आज माझा शत्रू बनला आहे. आज्ञा मिळताच सारथी रथ घेऊन आला. दोघांमध्ये तुंबळ युद्ध सुरू झाले. प्रद्युम्नाने भीषण बाणवर्षा करून शंभरासुरास मूर्छित केले. चेतनाहीन होऊन शंबर रथात पडला. सावध होताच पुन्हा शंभराने हातात तीक्ष्ण बाण घेऊन प्रद्युम्नाचा वेध घेतला. तेव्हा प्रद्युम्नाने कोटी कोटी बाण एकाच वेळी शंभरावर सोडले. त्यामुळे पृथ्वी कंपित झाली, सूर्य झाकला गेला आणि सर्वत्र अंधकार झाला. राक्षसवीर घाबरून पळू लागले. तेव्हा शंभरासुराने वैद्युतास्त्राचा प्रयोग केला. प्रद्युम्नाने नतपर्व अस्त्राद्वारे शंभरासुराचे अस्त्र निष्फळ केले. प्रद्युम्न आग्नेय अस्त्राने क्षणार्धात वृक्षांचा नाश करत होता. शंभरासुराने शिळा वर्षाव सुरू केला. तेव्हा प्रद्युम्नाने वायू सोडून सर्व शिळा हवेत उडवून दिल्या. मायावी शंभरासुराने प्रद्युम्नावर हत्ती, घोडे, गाढव, कुत्रे, मांजर असे प्राणी फेकण्यास सुरुवात केली. प्रद्युम्नाने गांधर्वास्त्र चालवून त्याची माया नष्ट केली. प्रद्युम्नाचे युद्ध कौशल्य पाहून शंभरासुरास पश्चाताप होऊ लागला. प्रद्युम्नाचा तेव्हाच वध केला असता तर हा दिवस पाहावा लागला नसता, असे त्यास वाटू लागले. पण आता युद्धाशिवाय दुसरा पर्याय नाही. तेव्हा शंभरासुराने भगवान शिवशंकराकडून प्राप्त पन्नगी मायेचा प्रयोग केला. ही माया शत्रुसंहारक होती. ह्या मायेचा प्रयोग करताच हजारो विषारी नागांनी प्रद्युम्नावर आक्रमण केले. ह्या नागांनी विषदंश करायच्या आधीच प्रद्युम्नाने सौवर्णी मायेचा प्रयोग करून असंख्य गरुड उत्पन्न केले. ह्या गरुडांनी शंबरासुराच्या सर्पाचा निमिषार्धात फडशा पाडला. त्यामुळे शंबर घाबरून गेला.
तेव्हा शंबरासुराने अमोघ मुगदर अस्त्राचा प्रयोग करण्याचे ठरवले. शंबरासुराच्या तपश्चर्येवर प्रसन्न होऊन देवी पार्वतीने स्वर्णमंडित मुगदर शंबरासुरास दान केले होते. हे शस्त्र देव दानव सर्वांना मारण्यास समर्थ होते. ह्याच शस्त्राने पार्वतीने निशुंभ निशुंभ राक्षसांचा वध केला होता. शंबरासुराचा उद्देश समजताच देवेंद्र घाबरून गेला. त्याने नारदास त्वरेने बोलावून घेतले आणि हे मुनिवर्य, आपण त्वरित प्रद्युम्नाकडे जाऊन त्या शंबरासुराच्या उत्पत्तीविषयी सांगावे. तसेच त्यास अभेद कवच व वैष्णवास्त्रवा सुद्धा द्यावे, नाहीतर प्रद्युम्नाचा मृत्यू अटळ आहे. देवेंद्राची आज्ञा होऊन नारद प्रद्युम्नाकडे आले आणि म्हणाले, मी ब्रह्मपुत्र नारद आहे. तू आपल्या पूर्वजन्माचे स्मरण कर. पूर्वजन्मी तू कामदेव होतास. भगवान शंकराने तुला भस्म केले. या जन्मी तू वृष्णिवंशीय कृष्णपुत्र प्रद्युम्न आहेस. शंबरासुराने तुझे अपहरण केले तेव्हा तू मात्र 7 दिवसांचा होतास. रती तुझी स्त्री आहे. आता तुझे प्राण संकटात आहेत. मी दिलेले कवच तू त्वरित धारण कर आणि वैष्णवास्त्राचा उपयोग करून द्वारिकेस जा. शंबरासूर पार्वतीने दिलेल्या मुगदर अस्त्राचा प्रहार करणार आहे. या शस्त्रापासून <coughs> तुझं रक्षण करण्याचे सामर्थ्य कोणतंही नाही. तेव्हा तू द्वारकेस जा आणि देवी भगवतीकडे स्वसंरक्षणाची प्रार्थना कर. हे कवच आणि वैष्णवास्त्र मला इंद्राने दिले आहे, ते त्वरित धारण कर. प्रकाश वेगाने प्रद्युम्न द्वारिकेस आला आणि देवी पार्वतीची स्तुती करू लागला. हे भगवती, हे कात्यायनी, हे कार्तिकीय जननी, तुला माझा नमस्कार असो. मातेश्वरी, तू शत्रूंचा नाश करणारी गौरी, शिववल्लभ, शुंभ निशुंभ मर्दनी आहेस. तुला माझा नमस्कार असो.
हे कालरात्री रूपिणी, तुला माझा दंडवत आहे. तूच कुमारी आणि अवतारवासिनी आहेस. हे माते, मी तुला हात जोडून नमस्कार करतो. हे मातेश्वरी, तू विंध्य पर्वतावर निवास करतेस. दैत्यांचे दुर्ग तोडणारी म्हणूनच रणदुर्गा आणि रणप्रिया आहेस. तू जया आणि विजया आहेस. हे महादेवी, माझा तुला अनेक वार नमस्कार. तू कधीही पराजित न होणारी अजिता आणि शत्रुविनाशिनी आहेस. हातात घंटा असलेल्या व गळ्यात घंटाची माळा असलेल्या देवीला नमस्कार असो. महिषासुराला मारणारी त्रिशूलिनी तूच आहेस. सिंहासिनी आणि सिंहध्वजा तूच आहेस. तुला माझा नमस्कार असो. हे यज्ञरूपी गायत्री, ब्राह्मणाची सावित्री, तुला माझा नमस्कार आहे. हे देवी, युद्धभूमीत माझे रक्षण करून मला विजय मिळवून दे. अशी प्रार्थना प्रद्युम्नाने देवीकडे केली. आता संस्कृत. ओम नमः कात्यायय गिरीशाय नमो नमः. नमः त्रैलोक्यमायाय कात्यायन्ते नमो नमः. नमः शत्रुविनाशिने नमो गौर्ये शिवप्रिये गमस्ये शुंभमथनी निशुंभमथनीमपि कालरात्रि नमस्तुभ्यं कौमार्ये च नमो नमः. कांतारवासिनी देवी नमस्यामि कृतांजली. विंध्यवासिनी दुर्गहना रणदुर्गा रणप्रियां नमस्यापि महादेवी जयांच विजया तथा. अपराजिता नस्यस्य हंजिता शत्रुनाशिनीं घण्टहस्ता नमस्यामि घण्टमावाकुलां तथा. त्रिशूलिनी नमस्यामि महिषासुरधातिनीं सिंहावना नमस्यामि सिंहप्रवरकेतनाम्. एका नश्यानश्यामि गायत्री यज्ञसत्कृताय सावित्रीचा विप्रहणां नमस्येऽहं कृतांजली. रक्षां मां देवी सततं संग्रामे विजयं कुरु. शत्रूवर विजय मिळविण्यासाठी ही प्रार्थना सर्वोत्तम मानली जाते. मग दररोज प्रातःकाळी मराठी किंवा संस्कृतमध्ये जर आपण 101 वेळा पाठ केल्यास शक्तिवान शत्रूवर विजय मिळविता येतो.
मुनिवरांनो, देवी पार्वती प्रद्युम्नाच्या ह्या प्रार्थनेवर प्रसन्न झाली आणि प्रगट होऊन म्हणाली, हे रुक्मिणी पुत्र, हे महाभावो, मी तुझ्यावर प्रसन्न झाली आहे. तू इच्छित वर माग. तेव्हा प्रद्युम्न हात जोडून अत्यंत विनयपूर्वक म्हणाला, हे सर्व जगाचा उद्धार करणारे मातेश्वरी, तू जर माझ्यावर खरोखरीच प्रसन्न झाली आहेस तर माझी इच्छा पूर्ण कर. मी माझ्या शत्रूचा पराजय करू इच्छितो. तू जे मुकदर अस्त्र शंबरासुरास प्रदान केले आहे त्या अस्त्राचा मला स्पर्श होताच ते कमळ फुलांची माळा बनावे. देवी पार्वतीने प्रद्युम्नाची प्रार्थना स्वीकार केली. इच्छित वरदान मिळताच प्रद्युम्न युद्धभूमीवर परतला. शंबरासूर प्रद्युम्नास शोधत होताच. प्रद्युम्न दिसताच शंबरासुराने त्यास युद्धाचे आवाहन केले. प्रद्युम्न समोर येताच शंबरासुराने मुगदर अस्त्र त्याच्यावर सोडले. प्रद्युम्नाच्या जीविताची सर्वांना काळजी वाटत होती. पार्वतीचे अस्त्र विफल होणार नाही, पण वासुदेव कृष्ण निश्चिंत होते. प्रद्युम्ना स्पर्श करताच ते अमोघ अस्त्र पद्मावती माळा बनून प्रद्युम्नाच्या गळ्याची शोभा वाढवू लागले. म्हणजे कमळाचे फुलं झाले माळेत. शंबरासूर बघतच राहिला. आकाशात देवतांमध्ये हर्षोल्हासाचे वातावरण तयार झाले आणि प्रद्युम्नावरील संकट टळले होते. तेव्हा प्रद्युम्नाने नारदाने दिलेले वैष्णवास्त्र शंबरासुरावर सोडले. अग्निमय बाण शंबरासुरावर पडताच शंबरासुराची राख झाली. त्याची हाडे सुद्धा शिल्लक राहिली नाहीत. शंबरासुराच्या मृत्यूमुळे त्रिभुवन क्षण मात्र व भयभीत झाले आणि मग सर्वत्र शांतता झाली. महाबली महाअत्याचारी शंबरासुराचा मृत्यूमुळे यक्ष, देवता, गंधर्व, किन्नर आनंदी झाले. अप्सरा मेनका नृत्य करू लागल्या. आकाशातून प्रद्युम्नावर पुष्पवृष्टी झाली. सर्वत्र प्रद्युम्नाची प्रशंसा होऊ लागली. अशा प्रकारे शंबरासुराचा वध करून प्रद्युम्न रतीसह द्वारिकेत आला. प्रद्युम्न व रती या दोघांना पाहून सर्वांची अंतःकरणे प्रेमाने उचंबळून आली. रुक्मिणीस त्यावेळी जो गहिवर आला त्याचे वर्णन करणे फार कठीण आहे.
तिने प्रद्युम्नास आपल्या हृदयाशी कवटाळून धरले. प्रद्युम्नाच्या आगमनाने सगळी द्वारिका नगरी प्रफुल्ल झाली, उद्यानाप्रमाणे दिसू लागली. तो आनंदोत्सव द्वारिकेत एक वर्षापर्यंत चालला. जय श्रीकृष्ण.